नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या ज्या सार्वत्रिक निवडणूक आहेत त्या निवडणुकांचे जे आरक्षण सोडत आहे ती आज जाहीर झालेली आहे आणि त्या आरक्षण सोडती पुणे शहरातील जे संपूर्ण प्रभाग आहेत, एकूण एक्केचाळीस प्रभागांच्या ज्या सोडती आहेत त्या आपण बघणार आहोत कशा पद्धतीच्या आहेत. प्रभाग क्रमांक एक कळस धानोरी लोहगाव आणि उर्वरित, यामध्ये प्रभाग क्रमांक एक जो आहे त्याच्यातला अ जो आहे अनुसूचित जाती महिलांसाठी आहे, ब अनुसूचित जातीसाठी आहे, क नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्ग महिला आणि ड सर्वसाधारण गटासाठी आहे. प्रभाग क्रमांक दोन फुलेनगर नागपूर चाळ या ठिकाणी अनुसूचित जाती महिला एक, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग तो एक, क जो आहे हा सर्वसाधारण महिला आणि ड सर्वसाधारण खुला सर्वसाधारणसाठी आहे ड गट. प्रभाग क्रमांक तीन विमाननगर लोहगाव नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग खुला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष एकत्र ड. त्याचनंतर प्रभाग क्रमांक चार खराडी वाघोली हा अ जो आहे अनुसूचित जाती, ब जो आहे नागरिकांचा मागासवर्गीय प्रभाग महिला, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण गट. प्रभाग क्रमांक पाच कल्याणी नगर वडगाव शेरी, त्यातला अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात सहा येरवडा गांधीनगर, त्यातला अ आहे अनुसूचित जाती, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात गोखलेनगर वाकडेवाडी याच्यामध्ये अनुसूचित जाती अ जो आहे हा अनुसूचित जाती महिलांसाठी आहे, ब जो आहे हा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला आहे, क आहे सर्वसाधारण आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक आठ औंध बोपोडी यामध्ये अ जो आहे हा अनुसूचित जातीसाठी आहे, ब जो आहे हा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला त्यांच्यासाठी आहे, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण गट. प्रभाग क्रमांक नऊ सूस बानेर पाषाण यामध्ये अ जो आहे हा अनुसूचित जमाती महिला, ब जो आहे हा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, क जो आहे हा सर्वसाधारण महिला आणि ड जो आहे हा सर्वसाधारणसाठी आहे. प्रभाग क्रमांक दहा बावधान भुसार कॉलनी या ठिकाणी अ जो आहे हा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, ब जो आहे हा सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अकरा रामबाग कॉलनी शिवतीर्थनगर यामध्ये अ जो आहे हा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, ब जो आहे सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला आणि ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक बारा छत्रपती शिवाजीनगर मॉडेल कॉलनी अनुसूचित जाती महिला अ, अ गट जो आहे अनुसूचित जातीचा आहे महिलांचा, ब जो आहे हा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तेरा पुणे स्टेशन जय जवान नगर, त्यातला अ आहे अनुसूचित जाती, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चौदा कोरेगाव पार्क घोरपडी मुंडवा यामध्ये अ आहे हा अनुसूचित जाती महिलांसाठी आहे, ब जो आहे हा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, क जो आहे हा सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण गट. प्रभाग क्रमांक पंधरा मांजरी बुद्रुक केशवनगर साड साडेसतरा नळी यामधला अ आहे अनुसूचित जाती महिला, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण गटासाठी. प्रभाग क्रमांक सोळा हडपसर सातववाडी यामध्ये अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण आणि ड आहे सर्वसाधारण. रामटेकडी माळवाडी वैदुवाडी या ठिकाणी अ गट जो आहे हा अनुसूचित जाती, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अठरा वानवडी साळुंके विहार यामध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग अ, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण. त्यानंतर प्रभाग क्रमांक एकोणीस कोंढवा खुर्द कौसरबाग हा आहे अ मधला नागरिक मागासवर्ग प्रवर्ग महिला, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण, ड आहे सर्वसाधारण. शंकर महाराज मठ बिबवेवाडी यामधला अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण. मुकुंदनगर सॅलिसबरी पार्क प्रभाग क्रमांक एकवीस या यामध्ये अ आहे अनुसूचित जातीसाठी, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण.
प्रभाग क्रमांक बावीस काशेवाडी डायस प्लांट यामध्ये अ आहे अनुसूचित जाती महिला, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तेवीस नानापेठ रविवारपेठ यातला अ आहे अनुसूचित जाती, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चोवीस कसबा गणपती Kamala Nehru hospital K M hospital यामधला अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पंचवीस यामध्ये शनिवारपेठ महात्मा फुले मंडई यामध्ये अ आहे ना नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सव्वीस घोरपडे पेठ गुरुवार पेठ आणि समताभूमी यामध्ये अ आहे अनुसूचित जाती, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सव्वीस घोरपडी पेठ गुरुवार पेठ स प्रभाग क्रमांक सत्तावीस नवी पेठ पर्वती यामध्ये अ आहे अनुसूचित जाती, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस जनता वसाहत हिंगणे खुर्द यामध्ये अ आहे अनुसूचित जाती महिला, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, क आहे सर्वसाधारण आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक एकोणीस एकोणतीस डेक्कन जिमखाना हॅपी कॉलनी यामधला अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तीस कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी यामध्ये अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक एकतीस मयूर कॉलनी कोथरूड यामध्ये नागरिक अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण गट. प्रभाग क्रमांक बत्तीस यामध्ये अ आहे अनुसूचित प्रभाग क्रमांक बत्तीस वारजे पॉप्युलर नगर यामध्ये अन अ आहे अनुसूचित जाती महिला, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तेहतीस शिवणे खडकवासला धायरीपोर धायरीपाट त्यामधला अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण आणि ड आहे सर्वसाधारण.
प्रभाग क्रमांक चौतीस नरे वडगाव बुद्रुक धायरी यामधला अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण. सन सिटी माणिकबाग प्रभाग क्रमांक पस्तीस यामधला अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण, ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक छत्तीस सहकारनगर पद्मावती यामधला अ आहे अनुसूचित जाती, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, ब आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सदतीस धनकवडी कात्रज डेअरी यामधला अ आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, ब आहे सर्वसाधारण महिला, क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अडतीस बालाजीनगर आंबेगाव कात्रज या ठिकाणी नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला अ अ मध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग जो आहे महिलांसाठी आहे, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग प्रवर्ग क आहे सर्वसाधारण महिला, ड आहे सर्वसाधारण महिला आणि हा जो वॉर्ड आहे अडतीस नंबर हा पाच सदस्यांचा आहे, त्यामुळं ई जो आहे हा सर्वसाधारण केलेला आहे. प्रभाग क्रमांक एकोणचाळीस अप्पर सुपर इंदिरानगर त्यातला अ आहे अनुसूचित जाती महिला, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चाळीस कोंढवा बुद्रुक येवलेनगर त्यातला अ आहे अनुसूचित जाती, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, क आहे महिला आणि ड आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस महम्मदवाडी उंड्री त्यातला अ आहे अनुसूचित जाती महिला, ब आहे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, क आहे सर्वसाधारण महिला आणि ड आहे सर्वसाधारण. अशा प्रकारे पुण्यातील एक्केचाळीस प्रभागांचे जे आरक्षण आहेत आज सोडत पुणे महानगरपालिकेचे झालेले आहेत. हा संपूर्ण जो अहवाल आहे, जो संपूर्ण चित्र आहे आम्ही आपल्यासमोर दिलेला आहे. या संदर्भातल्या डिटेल्स बातम्या ज्या आहेत आपल्यासमोर येत राहणार आहेत. त्यासाठी आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.